पण दिलेल्या शब्दाला जागणारा माणूस हा जयकुमार गोरे मी जवळून पाहिलं, तुम्हाला मी सांगतो. एक असं असाधारण नेतृत्व, आपण सगळे भाग्यवान त्या भागातली मंडळी की तुम्हाला इतकं चांगलं आणि निस्पृह आणि निस्वार्थी नेतृत्व मिळालं. एकच ध्यास आहे, मला कधी भेटले, आम्ही कायम जेवायला बरोबर असतो, काही झालं इकडे पाणी गेलं का, योजना झाली का, तिकडे बोगदा झाला का, अमुक जयकुमार जेवून घ्या म्हटलं तुम्ही, काही ते बोगदा होणारच आहे. इतका प्रचंड ध्यास घेतला म्हणून मी पाहिलंच तुम्हाला. आज तुमच्या तालुक्यामध्ये कोसळाच्या ठिकाणी ऊसाची शेती उभी राहिली, 3-3 कारखाने उभे राहिले. मी त्यांना म्हटलं तुमचा कारखाना काढला तुम्ही, त्यांनी पाण्याच्या नादामध्ये मी कारखाना विसरून गेलो म्हणे. तुमच्या कष्टात दुसऱ्यानेच कारखाने काढले मला वाटतं. पण हा कारखाने जरी कोणाचे असले तरी तो ऊस पिकवणारा जो शेतकरी आहे, जेव्हा पाण्याचा दारा द्यायला जातो, ऊसाला दारा द्यायला जातो, त्यावेळी त्याला जयकुमार आठवतो की जयकुमार भाऊमुळे आता मला पाणी आलेलं आहे. आणि पुण्याचं काम तुम्ही करताय, मला मनस्वी आनंद आहे. आज आपल्यामध्ये सहभागी होताना तुमच्या ज्या ज्या योजना ज्या ठिकाणी पूर्ण करायच्या आहेत, जयकुमारजी, मी परवा कालच आमची बैठक झाली, मी सगळ्या आमच्या दोन्ही कृष्णा खोरे आणि गोदावरी खोऱ्याच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की ज्या योजनेला 7 वर्ष 10 वर्ष लागणार आहेत, निधी अभावी लांबणार आहेत, निधी उपलब्ध करून दिल्यानंतर योजना 2 वर्षात पूर्ण करणार आहात का तुम्ही, 1 वर्षात पूर्ण करणार आहात का, 3 वर्षात पूर्ण करणार आहात का? निधीची चिंता करू नका, वेळेत काम पूर्ण करणं आणि आमच्या दुष्काळी भागातल्या जनतेला पाणी देणं हे सरकारचे सर्वाधिक प्राथमिक सर्व सरकारची मुख्य भूमिका आहे. आणि त्यामुळे जयकुमार, तुमच्या कोणत्याही योजनेला पैसे कमी पडणार नाही. तुम्ही मागाल त्या ठिकाणी जे कटापूरची योजनाची मान्यता द्यायची आहे, मी याच महिनाभरामध्ये तिचं टेंडर काढण्याच्या सूचना देऊन टाकतो. कामाला सुरुवात करू. सुळशी धरणाचं काम, याचं सर्वेक्षणाचं काम आपल्याला करायचं आहे. मकरंद आबा पाटील त्या खात्याचे मंत्री, त्यांच्या मतदारसंघातले काही 3-4 गावांचा प्रश्न आहे, पण त्यांनी सुद्धा सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. त्यासुद्धा कामाला आपण लवकर सर्वेक्षणाचा सुरुवात करू, ते काम पूर्ण करू, म्हणजे तुमच्या भागाला अधिक पाणी मिळेल. कारण मला जयकुमार आम्हाला सुळशी काम सुरू करायचं, मला सुळशी वरच्या भागात आहे, तुमचा काय संबंध आहे? ते म्हणे सुळशी धरणात पाणी आल्याशिवाय आम्हाला पाणी येणार नाही. मी आतापर्यंत आम्ही फक्त जिया कटापूर, अजून कुठलं टेंभुर्णी, त्यांचे असे नाव ऐकायचो मी. मध्ये जरी सुळशी धरणाचं नाव काढलं, आता म्हणलं जे कोणी सुळशी कुठून आणलं बघ, पण त्यांनी मला त्याचं महत्त्व समजून सांगितलं. आता ते सुळशी मागे लागले. आता सुळशी धरणामागे लागले म्हणजे ते तर नेमकी माझ्या मागेच लागलेले ते आता.
जयकुमारने एकदा मागे हात धुवून लागल्यानंतर तुम्हाला माहिती आहे काय होतं. ते निश्चितपणे त्यांचं काय, त्यांनी अतिशय मनोभावे प्रामाणिकपणे दुष्काळी भागाच्या लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. किंबहुना प्रयत्न केला नाही, प्रयत्नाची पराकाष्ठा करून ही दिवस आपल्याला पाहायला मिळाले. मित्र, मला त्यांचं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करायचं आहे. वहिनी साहेब, आपलं अभिनंदन करायचं आहे. तेवढं एकदा फक्त मी सांगितलं तेवढी पोच करायला म्हणजे आलं म्हणजे <laughs> पुन्हा एकदा सर्वांचं. आणि जो आदर सत्कार आम्ही आमचा केला, आमदार महोदय या ठिकाणी घोरपडे साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, माजी आमदार डॉक्टर साहेब आहेत, त्यांचे काही प्रश्न आहेत, निश्चितपणे एक बैठक आपण घेतोय. मनापासून आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. जयकुमारजी, आपलं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. परमेश्वरानं तुम्हाला दोघांना दीर्घायुष्य द्यावं, दीर्घायुष्य द्यावं, उदंड आयुष्य द्यावं, त्या उत्तम आरोग्य द्यावं, अशा प्रकारची प्रार्थना मी परमेश्वर चरणी करतो. मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांचं भाषण झाल्यावर साहेब माझ्याकडून मगाशी आमच्या अधिकाऱ्यांचं कौतुक करायचं राहून गेलं. मी साहेब जेवढं आपल्या सगळ्यांचे आभार मानतोय, शासनाचं, देवेंद्रजींचं, सगळ्यांचं, तेवढंच मी माझ्या अधिकाऱ्यांचे मनापासून कौतुक करेन की ज्यांनी या योजनेसाठी रात्रंदिवस मेहनत घेतली. अनेक संकट आली. काल एका अधिकाऱ्यावर पेपरला मी मगाशी सांगितलं तुम्हाला, रात्रंदिवस मेहनत करून या लोकांनी काम साहेब केलंय. 4 वर्षाचं काम, 5 वर्षाचं काम, 6 वर्षाचं काम साहेब 12 महिन्यात कंप्लीट केलंय. मी शब्द दिला होता ते पाणी आल्याशिवाय मी उभा राहणार नाही निवडणुकीला. साहेब मी कमी मेहनत घेतली असेल पण अधिकाऱ्यांनी जास्तीची मेहनत घेतली. त्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करेन. निकम असतील, शिंदेसाहेब असतील, काशीदजी असतील, त्यांचे सगळे डेप्युटी इंजिनियर असतील, सगळेच अधिकारी, अगदी नायकांच्या पासून नाईक पाणी सोडायचं काम करतात. आमच्या यादव मॅडमने तर एवढ्या शिव्या खाल्ल्यात, कुठे गेलं मॅडम साहेब, एवढ्या शिव्या खाल्ल्यात ते अधिकारीच असू शकत नाही. महिला असून पण शिव्या खायला ताट, पण कामाला <laughs> अगदी खूप ताकदीनं काम या लोकांनी केलं. आजही पाणी देण्याची भूमिका घेत असताना ते ताकदीनं ते करत असतात. मी सगळ्यांचं, या सगळ्या अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन. तुमच्या मदतीशिवाय हे झालंच नसतं, म्हणून त्यांचं मनापासून कौतुक करतो. दुसरे आमचे एक मित्र पलीकडे अजिंक्य पाटील बसलेले आहेत, सोनाई सर, कॉन्ट्रॅक्टरचं मी सहजासहजी कधी नाव घेत नाही साहेब. जे कठापूरचं काम किंवा उरमोडी किंवा टेंभू निळवंड्याचं काम असेल, आपल्याला माहिती आहे काम पैसे असले शिवाय कोणी काम करत नाही. पण साहेब या कॉन्ट्रॅक्टरने, अधिकाऱ्यांनी पैसे योजनेत आहे का नाही माहिती नाही. मी त्यांना काम घेतल्या घेतल्या सांगितलं होतं की तुमचं पाणी गेल्याशिवाय मी उभाच राहणार नाही, मी उभं राहायचं का नाही तुम्ही ठरवा. या सगळ्यांनी खूप ताकदीनं काम केलं, या सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाला. राणंद ग्रामस्थांच्या वतीनं आपला सर्वांचं मी पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आपण आलात, आपला मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आजा आजा जिंदे शामियाने के तले, आजा.